नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज नवरात्र स्पेशल रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी आज नायलॉनचा चिवडा ही रेसिपी करणार आहे. इथे मी एक बाऊल बटाट्याचा किस घेतलेला आहे आणि एक बाऊल नायलॉनचे तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी शेंगदाणे, 4 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि 4 चमचे मी पिठी साखर घेतलेली आहे, पण पिठी साखर मी आवश्यकतेनुसारच वापरणार आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून मी त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. आपण एकदम कडकडीत असे तेल गरम झाले की त्याच्यामध्ये नायलॉनचे तांदूळ टाकून घेऊया. तेल आपले गरम झाले आणि नायलॉनचे तांदूळ टाकले की नायलॉन उडतो, तेलामध्ये फुटतो, त्याच्यामुळे हे नायलॉनचे तांदूळ तळताना थोडी काळजी घ्या. छान असे नायलॉनचे तांदूळ आपण एकसारखे हलवून व्यवस्थित असे तळून घेणार आहे, जेणेकरून नायलॉनच्या तांदळामध्ये कधीकधी व्यवस्थित तळले गेले नाही तर तसेच कच्चे राहतात आतल्या आतून. त्याच्यामुळे एकसारखे हलवून छान असे मी हे नायलॉनचे तांदूळ तळून घेणार आहे तेलात फुटेपर्यंत. आणि सर्व आपले नायलॉन छान असे तळले गेले की मी ते झाऱ्यामध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने मी सर्व नायलॉनचे तांदूळ तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता तेलामध्ये गेल्यानंतर नायलॉन फुटल्यानंतर कशा पद्धतीने तळला गेलेला आहे. आता आपण त्याच तेलामध्ये बटाट्याचा किस थोडा थोडा टाकून तळून घेणार आहोत. आणि आपला छान असा बटाट्याचा किस तळला गेला की मी तो काढून टाकते. अशाच पद्धतीने मी सर्व बटाट्याचा किस तळून घेणार आहे. आता आपण याच तेलामध्ये शेंगदाणे छान असे क्रिस्पी तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले शेंगदाणे छान तळले गेलेले आहेत. आपण ते काढूया. आता याच तेलामध्ये आपण झाऱ्यामध्ये टाकून मिरची तळून घेणार आहोत.
1-2 मिनिटात आपली मिरची तळली जाते. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली मिरची तळली गेलेली आहे. आपण हे सर्व तळलेले जिन्नस एकाच ह्याच्यामध्ये जमा केलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये 2 चमचे पिठी साखर टाकलेली आहे मी आणि चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. छान असा आपला नायलॉनचा तांदळाचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपला नायलॉनचा चिवडा तयार.